नमस्कार समय संघर्ष न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे धाराशिव जिल्ह्यातील तेरणा शेतकरी साखर कारखान्याला जे शेतकरी ऊस घालतील त्यांना जिल्ह्यातील इतर शेतकऱ्यापेक्षा जास्त भाव देणार असे प्रतिपादन शिवसेना तनाई खोत आणि माजी मंत्री आमदार तनाय सावंत यांनी पत्रकार परिषद घेऊन ही घोषणा केली चला पाहूया काय म्हणाले तणाई सावंत आदरणीय तानाजीराव सावंत साहेबांनी निर्माण शेतकरी सहकारी साखर कारखाना हा बारा बंद असलेला चालू केलेला आहे आणि आज शेतकरी सभासदामध्ये उसाच्या बाळाबाबतीमध्ये विचारणा केली जाते माझी आपली विनंती रास्ता आहे परंतु आपल्याला जो पूर्ण इतिहास तीरण्याचा माहीत आहे त्या तिरणीच्या इतिहासानुसार जो भंगारभाई कारखाना आला होता तो अडीचशे कोटी रुपये त्या ठिकाणी पाच कारखाने उभारता असती असा कारखाना साहेबांनी पूर्णसिद्धीवर केला आणि पहिल्या वर्षी इतर कारखान्यांपेक्षा शंभर रुपये जादा भाव दिला अठ्ठावीसशे पन्नास रुपये पहिल्या वर्षी भाव दिला गेल्या वर्षी सव्वीसशे रुपयांपर्यंत भाव दिलेला इतर कारखान्यांनी सत्तावीसशे रुपये अंतिम भाव दिलेला आहे परंतु शेतकरी सांभाळला की गेल्या वर्षी काय भाव देणार आहे साहेब येतो म्हणले होते मुंबई टाकण्याच्या कार्यक्रमाला पण आदरणीय साहेब साहेबांना मुंबई येथे मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख यांनी बोलवल्यामुळे ते त्या ठिकाणी गेल्यामुळे तो विषय राहून गेलेला होता मी आज आदरणीय साहेबांकडे आलो आणि साहेबांनी शेतकऱ्यांना आश्वस्त करावं या भूमिकेतनं साहेब आता त्या बाबतीत मध्ये त्याच्या भागावरती बोलतील तर खरं तर भैरवनाथ शुगर लिमिटेड लिमिटेडचे जे काही युनिट धाराशिव जिल्ह्यामध्ये आहेत मग सोनालीचं युनिट असेल शिवशक्ती असेल आता नवीन चालू होणारा नरसिंह आणि इंदापूरचा असेल असेल त्या सर्व कारखान्यामध्ये मागच्या वेळी जी काही बावडी क्लिअर केली होती आणि त्याच्यातला सभासदांना जो काही पैसे बाकी आहे ते येत्या पंचवीस पर्यंत त्यांच्या खात्यावरती ती संपूर्ण रक्कम जमा होईल याची वाहिनी देतो एक भाग आणि सर्व सभासदांना सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे की जवळजवळ आकार दहा दहा लाख कपॅसिटीचे असणारे कारखाने गेल्या वेळेस ड्रॉट होता उसण होती ज्या ठिकाणी दहा लाखाचं गाळ पाक विषय होतं त्या ठिकाणी एक लाख सव्वा लाख अशा पद्धतीचं गाळप झालेला आहे त्यामुळे मागचं वर्ष हे तोट्यातलं वर्ष होतं तरी सुद्धा हे सांगून मी माझ्या दिलेल्या शब्दापासून किंवा कृतीपासून दूर जाणार नाही येत्या पंचवीस तारखेपर्यंत बैलवनाथ शुगर वर्क्स लिमिटेडचे असणारे जे काही युनिट्स आहेत त्याच्यातील मागचा जो डिफरन्स आहे तो पंचवीस पर्यंत त्यांच्या खात्यावर जमा होईल याची निग्वाही देतो एक भाग आणि दुसरा भाग सध्या सीझन मोठा आहे त्याच्या महाप्रलयी झालेलं आहे शेतकरी अडचणीत आहे त्याची पूर्ण जाणीव मला आहे आणि म्हणून आज माझ्या बऱ्याच सहकाऱ्यांच्या माझ्या मित्रांच्या माझ्या शेतकऱ्यांच्या उत्सुकता आहे त्यांना की साहेब ह्यावेळेस तुम्ही भाव दिली गेला आणि म्हणून आज सर्वसमक्ष वेळ मिळत नाही तरी सुद्धा ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आपल्याला नंबरपणे सांगू इच्छितो की आसपासच्या कारखाने दाराशूर जिल्ह्यामध्ये जे भाव देतील त्याच्यापेक्षा बैरंगनाथ शुगर वर्क्स लिमिटेडचा एक रुपया जास्त असेल याची मी हमी घेतून ह्याचं विवचन देतो त्याच्यामुळं ही सर्व युनिट शेतकऱ्यांच्या आहेत शेतकऱ्यांच्या हिता हितासाठी आहेत त्यांचे संसार जपण्यासाठी आहेत शेतकऱ्यांना जपण्यासाठी आहेत म्हणून माझा नम्र आव्हान आहे की हा जे काही युनिट्स आहेत हे सर्व तुमचे आहेत आणि मॅक्झिमम ऊस आपल्या कारखान्याला घालावा आणि जास्तीत जास्त गळ खुवावं यासाठी सर्वांनी सहकार्य करावं हे नम्र आवाहन करतो आणि इथंच थांबतो जय हिंद जय